तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. हा व्हिडिओ संजय सिरसाट यांचा आहे, जे की सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडले आहेत आणि शिंदे गटाचे एक मंत्री आता जाळ्यामध्ये अडकले आहेत. तर मंडळी, एकीकडे शेतकरी हा त्याच्या हक्कासाठी लढतो, तरी देखील हे सरकार शेती चं कर्ज आहे ते माफ करायला तयार नाही. पण ह्यांच्या अवतीभोवती असे बंडलाचे नोटा दिसतात तेव्हा मात्र हे कुठेतरी चुकीचं असल्यासारखं दिसतंय. तर मंडळी, आता हा व्हिडिओ संजय राऊत यांनी जेव्हा सोशल मीडियावरती टाकला तेव्हा त्यांनी अमित शहा, नरेंद्र मोदी आणि इतर बऱ्याच लोकांना त्यांनी अजून टॅग केलेला आहे. तर मंडळी, टॅग करून चालणार नाही, परंतु नेते मंडळी ही कशी वागतात तुम्ही तर बघितलंच असेल. त्याच्यामध्ये बंडल तर आहेतच, दिसतातच, परंतु एक कुत्रा आहे, एवढंच नाही तर ते धूम्रपान करताना दिसत आहेत. तर मंडळी, शेतकऱ्यांची कर्जमाफी हे कदापि करणार नाहीत, परंतु यांचं आतलं रूप जे असतं ते आता तुम्हाला पाहायला मिळालं असेल. आंड्रेल बनेल आणि हातामध्ये सिगरेट असं हे संजय सिरसाट आणि ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. आणि जेव्हा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला, त्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मी कुठेतरी प्रवास करत होतो, प्रवास करून आल्यानंतर मी बेडवरती बसलो, थकलो होतो. मग जर ते थकले होते तर त्या बॅगमध्ये असे काही बंडेल दिसत आहेत, जे की दावा केला आहे की 50 कोटी त्या बॅगमध्ये असतील. परंतु मंडळी, हे खरोखरच चुकीचं आहे. एकीकडे शेतकऱ्यांना हे सरकार कधी कर्जमाफी करत नाही, परंतु असे नेते जे की आतून ह्यांचा काळा बाजार असतो. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना.